तर उद्या जिल्हा परिषद हाता, पंचायत समिती हाता, नगरपालिका हाता, या सत्ताधाऱ्याला गावातच येऊ द्यायचं नाही असं ठराव घेतला पाहिजे सगळ्या. याचंच नाही आणि याला मतदान द्यायचंच नाही तरच हे वाटावर येतील तर येतील, नाही तर तुमच्या आमच्या हातात काही फार राहिलेलं नाही. बोंबलून बोंबलून घसा कोरडा पडायला काहीच होईल झालं. विम्यासाठी बार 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 तुम्ही आपण तीन चार वेळ झाला आपण भानगडी करायला काही झालं का? त्यामुळे यंदा मी ठरवलं की मी या भानगडीत पडणारच नाही. ना कोणतं आंदोलन करायचं, ना धरणा द्यायचा, ना काय द्यायचं. नीट वकील लावले तर गेले तर गेले चार पाच लाख रुपये त्या वकिलाला द्यालो. सुप्रीम कोर्टापासून जायची तयारी ठेवली. त्या सहाला सहा आपले जे काही विधानसभा मतदारसंघात माझ्या क्षेत्रातले त्या सगळ्यासाठी मी एक सहा जणांची टीम तयार केली, सहा वकिलाची. ती आता हायकोर्टात जाणार, तिथून सुप्रीम कोर्टात जाणार. जोपर्यंत आपल्याला हे विमाचे पैसे भेटणार तोपर्यंत ते लढा देण्याची त्यांनी हे ठेवली. कारण आता ह्याच्यामध्ये काय पडून फायदाच नाही. उगाच तुम्ही बी नादी लागायली, तुम्ही बी याले मोर्चाला कामं धंदे सोडून, आणि काय आहे तर काहीच नाही. आता काय आलं झुपाटणं, दुसरं काहीच भेटणं झालं. त्यापेक्षा या भानगडी करण्यापेक्षा आपण कोर्टात जाऊ. कोर्टात गेलं तरच काहीतरी होईल. कारण आपण चाललो कुठं? या मॅडम पशी चाललो, तिथं आमचा विमा नाही म्हणून. याच्या हातात काय आहे? कलेक्टर जवळ झालो, त्याच्या हातात काय? ती विमावाली घेऊन पसार झाली, त्याच्या मस्त त्याचे बँक बॅलन्स भरलं, सगळं भरलं. आता जर कोणी काही करू शकते ते फक्त कोर्ट करू शकते. त्यामुळे आपण सगळेजण कोर्टात धाव घेऊ. मी ते घ्या लागलो. मी सगळ्याच्या वतीने मी स्वतः ते वकील लावलेले आहेत. आणि याची तर उद्या जिल्हा परिषद हाता, पंचायत समिती हाता, नगरपालिका हाता, या सत्ताधाऱ्याला गावातच येऊ द्यायचं नाही असं ठराव घेतला पाहिजे सगळ्या. याचंच नाही आणि याला मतदान द्यायचंच नाही तरच हे वाटावर येतील तर येतील, नाही तर तुमच्या आमच्या हातात काही फार राहिलेलं नाही. बोंबलून बोंबलून घसा कोरडा पडायला काहीच होईल झालं. विम्यासाठी बार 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 तुम्ही आपण तीन चार वेळ झाला आपण भानगडी करायला काही झालं का? त्यामुळे यंदा मी ठरवलं की मी या भानगडीत पडणारच नाही. ना कोणतं आंदोलन करायचं, ना धरणा द्यायचा, ना काय द्यायचं. नीट वकील लावले तर गेले तर गेले चार पाच लाख रुपये त्या वकिलाला द्यालो. सुप्रीम कोर्टापासून जायची तयारी ठेवली. त्या सहाला सहा आपले जे काही विधानसभा मतदारसंघात माझ्या क्षेत्रातले त्या सगळ्यासाठी मी एक सहा जणांची टीम तयार केली, सहा वकिलाची. ती आता हायकोर्टात जाणार, तिथून सुप्रीम कोर्टात जाणार. जोपर्यंत आपल्याला हे विमाचे पैसे भेटणार तोपर्यंत ते लढा देण्याची त्यांनी हे ठेवली. कारण आता ह्याच्यामध्ये काय पडून फायदाच नाही. उगाच तुम्ही बी नादी लागायली, तुम्ही बी याले मोर्चाला कामं धंदे सोडून, आणि काय आहे तर काहीच नाही. आता काय आलं झुपाटणं, दुसरं काहीच भेटणं झालं. त्यापेक्षा या भानगडी करण्यापेक्षा आपण कोर्टात जाऊ. कोर्टात गेलं तरच काहीतरी होईल. कारण आपण चाललो कुठं? या मॅडम पशी चाललो, तिथं आमचा विमा नाही म्हणून. याच्या हातात काय आहे? कलेक्टर जवळ झालो, त्याच्या हातात काय? ती विमावाली घेऊन पसार झाली, त्याच्या मस्त त्याचे बँक बॅलन्स भरलं, सगळं भरलं. आता जर कोणी काही करू शकते ते फक्त कोर्ट करू शकते. त्यामुळे आपण सगळेजण कोर्टात धाव घेऊ. मी ते घ्या लागलो. मी सगळ्याच्या वतीने मी स्वतः ते वकील लावलेले आहेत. आणि याची.